विवेकानंद प्रतिष्ठान संचलित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात शालेय अभ्यासक्रमावर आधारित पाणी या घटकावर प्रकल्प घेण्यात आला. इयत्ता तिसरी व चौथीच्या विज्ञान व परिसर या विषयात पाणी या घटकावर असलेल्या पिण्यायोग्य पाणी साठवण, पाण्याची व पाणी नक्की येते कुठून या पाठांवर आधारित विविध घटकांचा यात समावेश होता. पाण्याच्या अवस्था, पाण्याचे स्रोत, पाण्याचे उपयोग, पाणी जपून का वापरावे, तसेच तलाव, झरा, ओहळ, धरण, विहीर यांची प्रतिकृती बनवण्यात आली. जलशुद्धीकरण केंद्राचा डेमो यावेळी दाखवण्यात आला. यासोबतच पाण्यावर आधारित विविध म्हणी, घोषवाक्य, समानार्थी शब्द विद्यार्थ्यांनी सादर केले. पाण्यावर आधारित असलेल्या कवितांचे विद्यार्थ्यांनी हस्तलिखित तयार केले. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना पाणी हा घटक सोप्या पद्धतीनं समजावा. धरण, झरा, तलाव जवळून पाहता यावे, पाण्यासंबंधी विविध प्रयोग समजावे, त्यामागील शास्त्रीय कारण कळावे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंतर्गत कृतीयुक्त अध्यापन पद्धतीनुसार अभ्यासक्रम घटकाचे विद्यार्थ्यांना आकलन व्हावे या हेतूने प्रकल्पाचं आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका योगिता शिंपी यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प घेण्यात आला. मुख्याध्यापिका योगिता शिंपी, समन्वयिका सीमा पाटील, पूजा साळवी, कविता पाटील, वंदना सावदेकर, संध्या काटोले, रोहिणी कुलकर्णी, छोटू पाटील, सुनील वाघ, योगेश जोशी यांचे सहकार्य लाभले. प्रकल्प प्रमुख म्हणून देवेंद्र कोल्हे, प्रमोद इसे यांनी काम पाहिले. सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले.
हे जीवन आहे. जर पाण्याचा वापर काटकसरीने केला नाही तर एक दिवस सृष्टीवरील पाणी संपेल व आपल्याला पाणीच मिळणार नाही.
अशुद्ध पाण्यामुळे आपल्याला टायफॉईड, कॉलरा, कावीळ, डायरिया यांसारखे आजारसुद्धा होऊ शकतात.
It spread on the flat surface. It flows down a slope.
The three states of matter: solid, hat, pencil, skaters. Example of liquid state: milk, water in pool, drink. Example of gases: wind, air, hot air balloon.
वॉटरला जर आपण हीटिंग केलं, त्यापासून वॉटर वेपर तयार होतं.